नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या श्री बालाजी ज्योतिष समस्या समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी संकट निवारक आणि सदिच्छा पूर्ण करण्यासाठी एक उपाय घेऊन आलेली आहे. आणि तो उपाय म्हणजे गुरुवारी सकाळी आंघोळ करून तुम्हाला देवापुढे बसायचं आहे. त्यानंतर देवापुढे एक छोटासा पाट ठेवायचा आणि त्या पाटावर दत्त महाराजांचा फोटो असेल तर फोटो ठेवा किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा. दत्ताचा फोटो असेल तर तो फोटो पुसून सुवासिक फुलानं त्याच्यावर पाणी शिंपडा आणि मूर्ती असेल तर त्यावर पंचामृत स्नान करून गंध अक्षत फूल यांनी त्याची पूजा करा. त्यानंतर दत्ताची आरती करा आणि एका पांढऱ्या कागदावर तुमचं स्वतःचं जे काही संकट आहे ते संकट हळदीच्या पाण्याने लिहून त्या कागदालाही गंध अक्षदा फुला धूप दीप दाखवून त्याची पूजा करा. आणि नंतर मी पुढे ज्या ओव्या सांगते आहे त्या श्रद्धेनं म्हणा. आणि त्या ओव्या म्हणजे उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा, वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेणे परी ऐसी तुझी ब्रीदख्याती, वेदपुराणी वाखाणीती भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती, विनंती माझी परिसावी. या ओव्या तुम्हाला बावन्न वेळा श्रद्धेने म्हणायच्या आहे. आणि त्यानंतर ही प्रार्थना पूर्ण झाली की हा हळदानी लिखित कागद गुरुचरित्राच्या पोथीत ठेवा किंवा एखाद्या डबीमध्ये घडी करून ठेवून द्या. आणि हा उपाय करताना त्या दिवशी म्हणजे गुरुवारी तुम्हाला उपवास करायचा आहे. हा उपाय एकाच गुरुवारी करायचा आहे, नेहमी नेहमी करायचा नाही. अनुभव घ्या, यामुळे तुमचं संकट नक्कीच दूर होईल. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव.